जय शिवराय मित्रांनो, वारंवार बऱ्याचशा शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की हरभरा आणि कांदा किंवा इतर पिकांना मर रोग लागलेला आहे आणि त्या मरीसाठी काही उपाय आहे का, कुठलं औषध आहे तर सजेशन करा. मित्रांनो, औषधाचं सजेशन मी जर केलं तर तो कंपनीचा प्रचार वाटेल, त्यामुळे ज्यांना कुणाला आपण फवारणी करून रिझल्ट आला असेल तर त्याचं कमेंटमध्ये सजेशन त्यांना द्यावं आणि ज्यांना कोणाला हरभरा असेल किंवा इतर पिकांना तो त्रास झालेला असेल तर त्या शेतकऱ्यांनी त्या कमेंट बघायच्या आहेत किंवा तिथे प्रश्न करायचा आहे की कांदा रोपांना मर आले आहे किंवा हरभरा पिकांना ती मर आली आहे. ज्या काही प्रश्न असेल तुम्ही कमेंटमध्ये करा आणि इतरही शेतकऱ्यांना त्याचं सजेशन ह्याच कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. आणि या पलीकडेही जाऊन सांगतो, जर उत्तर नाही मिळालं तर मी सुद्धा बऱ्याचशा आंतरप्रवाही कीटकनाशके किंवा बरंचसं तंत्रज्ञान वापरलेल्या कंपन्यांशी चर्चा केलेली आहे, त्याचा डेमोसुद्धा ते तुमच्या शेतामध्ये फ्री पण देऊ शकतात. तर कुठे आणि काय परेशानी आहे ती कमेंटमध्ये नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि विषय असा आहे की ज्या कोणी तुमच्याकडे येऊन डेमोज देतील त्या डेमोचा चार ते सहा दिवस रिझल्ट कसा येतो हे पहा आणि नंतरच खरेदी करा. ठीक आहे, जय शिवराय, धन्यवाद.